नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आधार कार्ड अपडेट तुम्ही आता घरबसल्या करू शकता. तर हे अपडेट कशा प्रकारे करायचे आहे ते आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला या साईटवर यायचे आहे. ही वेबसाईट मी तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. तर या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचे आहे my Aadhaar, my Aadhaar U I D A I ही टाकून जरी तुम्ही सर्च केले तरी ही साईट ओपन होणार आहे. तर या ठिकाणी यू I D एवर तुम्हाला सर्च क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माय आधार ओपन पोर्टलवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर थोडा लोड घेईल. तर या ठिकाणी तुम्हाला राईट साईडला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. लॉग इन या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्या, कुठेही चुकू देऊ नका. आणि खाली कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. राईट साईडला तुम्हाला चौकोनामध्ये दिसत आहे तो तशाला तसा या ठिकाणी टाकायचा आहे आणि log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. तर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या लिंक नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, तो या ठिकाणी ओ टी पी एंटर करायचा आहे. तर एकदम व्यवस्थित ओ टी पी लिंक करून घ्या. केल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी हा डॅशबोर्ड दिसणार आहे. तुम्ही या साईटवर लॉग इन झाले आहेत. या ठिकाणी खूप सारे ऑप्शन आहेत. डॉक्युमेंट अपडेट, जर तुम्हाला एखादं डॉक्युमेंट अपडेट करायचे ते करू शकता. आधार डाउनलोड करू शकता. Order Aadhaar P V C card, P V C कार्डसुद्धा तुम्ही या ठिकाणी पोर्टलवरून ऑर्डर करू शकता. तर बँक सीडिंग स्टेटस, तुमच्या बँकेला आधार लिंक आहे किंवा तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर ॲड्रेस अपडेट या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. तर अपडेट करते वेळेस मित्रांनो या ठिकाणी आपलं नाव, जन्मतारीख असं काही अपडेट होत नाही. या ठिकाणी फक्त तुमचा ॲड्रेस हा तुम्हाला स्वतः अपडेट करता येतो. तर तुमच्या आधारवर ॲड्रेस चुकला असेल तर ॲड्रेस अपडे अपडेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड इशू डॅशबोर्ड दिसणार आहे तुम्हाला. या ठिकाणी प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक चार स्टेप आहेत त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. ते या ठिकाणी पूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितशीर भरायची आहे.
ॲड्रेस, प्रिव्ह्यू आणि पेमेंट अशा प्रकारे या तीन स्टेप आहेत. तर ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमचा पू पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. जो पहिला ॲड्रेस आहे तो पण या ठिकाणी शो होत आहे. House number, apartment, area, location, landmark अशा प्रकारे तुम्हाला तुमची पूर्ण माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. पूर्ण माहिती भरल्याच्या नंतर नंबर तीनला मित्रांनो पेमेंट हे ऑप्शन आहे. तर पेमेंट करता वेळेस तुम्ही तुम्हाला यू पी आयने पेमेंट करायचे आहे. या ठिकाणी पन्नास रुपयाचे पेमेंट हे आपल्याकडून घेतले जाते आणि पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट पण भेटणार आहे आणि तुमचा ॲड्रेस हा तीन ते चार दिवसामध्ये अपडेट होईल. अपडेट झाल्याच्यानंतर तुम्ही याच वेबसाईटवर येऊन आधार कार्ड तुमचं तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.